नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण प्रभाग क्रमांक पाच मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महाविकास आघाडी यांच्या वतीनं मिर्झा साजिद अब्बास हे उमेदवारी लढवत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून या प्रभागामध्ये त्यांनी खूप मेहनत केली, अनेक प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह केलेले आहेत आणि आज उमेदवारीमध्ये त्यांनी पुन्हा एकदा उभं राहू राहून पुन्हा दा दाखवून दिलं का मी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी त्यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि आज आपण त्यांच्या संग थेट बातचीत करणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत मिर्झा. नमस्कार मिर्झाजी, आपण एक सांगा, प्रभाग पाच मध्ये आपण उमेदवारी अर्ज भरला आहे, नेमकं प्रभाग पाच आपण कसा निवडला?
हा प्रभाग माझा एक जुना प्रभाग आहे. म्हणजे ह्या भागामध्ये मी कमीत कमी एक वीस पंचवीस वर्षापासून इथं सामाजिक कार्य माझं चालू आहे आणि इथल्या जे परिस्थितीनुसार इथं म्हणजे सर्व धर्माचे लोक इथं स्थायिक आहे या भागामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू, नेहरू नगर असेल किंवा तो सुलतान नगर असेल, हा प्रभाग म्हणजे सर्वांचा मुस्लिम असो किंवा शीख समाज असो, सिंधी समाज भरपूर इथं आहे. तर हे सर्व समाज इथं एक एकत्र राहतो.
हां,
तर त्या निमित्ताने म्हणजे माझा संपर्क आधीपासून आहे, म्हणून मी हा आणि माझा राहता घर पण या भागामध्येच रा आहे, म्हणून मी हा भाग निवडला.
अच्छा. आज आपण राष्ट्रवादीच्या चिन्हावर आपण विधान याची नगरपालिका निवड लढवत आहात, नेमकं राष्ट्रवादीच आपण का निवडला आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हे फुलुश फुले शाहू आंबेडकर आणि अल्पसंख्याक हे सर्वांना बरोबर घेऊन चालणारा पक्ष आहे. आणि दोन वर्षापासून माझ्याकडे जिल्हा अध्यक्षपद आहे अल्पसंख्याक विभागाचं, तर त्या पदाचा मी चांगलं काम करतो दोन वर्षापासून आणि काही लोकांचे मी प्रश्न सोडवलेले आहे आणि पक्षामार्फत मला ताकद पण दिलेली आहे. आणि मी आभार मानतो आमचे नेते अविनाशदादा अधिक तसेच अनुराधा अधिक यांनी मला इथं काम करण्याची संधी दिली, तर मी त्यांचे आभार मानतो आणि पुढं पण माझी अशी वाटचाल या पक्षातर्फे राहणारच आहे.
नेमकं आपल्याला काय वाटतं या प्रभागामध्ये अजून काय आपण तर प्रभागावर काम केलेलं आहे, अजून काय प्रलंबित प्रश्न आहेत या प्रभागामध्ये?
या भागामध्ये असं आहे की जे मूलभूत प्रश्न असतात जसं की पाणी वगैरे हे तर चालूच राहणार, पण आणि आम्हाला पूर्ण पक्षातर्फे पण असा आदेश पण आहे का सर्वप्रथम आपण युवकांना इथं काम करण्याची संधी द्या. आणि
मग यांच्यासाठी आपल्याकडे काय योजना आहेत आपल्या डोक्यामध्ये?
ह्याच्यामध्ये सर्वप्रथम रो रोजगार योजना आम्ही राबवणार इथं या या भागामध्ये, जसं की टेक्निकल एज्युकेशन सिस्टीम्स आहे किंवा कम्प्युटर्स एज्युकेशन आहे किंवा मिलिटरी ट्रेनिंग किंवा पोलीस भरती ट्रेनिंग, हे सर्व जे लोक आमचे जे म्हणजे याच्यामध्ये इंटरेस्ट जे घेत नाही त्यांना आम्हाला इथं बोलून त्यांना प्रशिक्षण शिबिरं घेऊन त्यांना यामध्ये सामील करून आणि पुढची वाटचाल आम्हाला करायची, अशी आमची पुढचे काळ येणाऱ्या दिवसांमध्ये आमची वाटचाल राहणार आहे.
आपण युवांसाठी तर शंभर टक्के आपण व्यवस्था केलेली आहे, मात्र आपल्या महिला देखील या सुद्धा काही कमी नाही आहे. या प्रभागामध्ये अनेक मिडल क्लास लोक आहेत, मग त्यांच्यामध्ये जे महिला आहेत त्यांना सुरक्षित असं व्यवसाय करण्यासाठी आपल्या डोक्यात काही आहे?
हो, इथं एम I D सीचं थोडं काम थोडं प्रलंबित आहे, तर ते आम्ही करणार. आणि महिलांसाठी खास इथं बचत गट आता म मध्यंतरीच पतसंस्थेमध्ये पण बचत गटची योजना सुरू झालेली आहे. आम्ही पण पतसंस्थेमध्ये मी एक संचालक आहे, तर त्या पदाचा मी वापर करून आमच्या या प्रभागामध्ये जे महिला आहेत ज्यांना रोजगार म्हणजे जसे की घरचे जे कुकिंगचे क्लासेस असतात किंवा त्यांना बाकी रोजगार आम्ही म्हणजे फ फळ प्रक्रिया असतात, हे सगळं आम्ही त्यांना अवेलेबल करून देऊ. आणि बचत गट हा एक असा मार्ग आहे की जेणेकरून त्यांना फायनान्स पण भेटू आणि ते त्या फायनान्समुळे ते पुढचं वाटचाल ते आपलं करू शकतील.
आपल्या राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडी हे आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत जी सत्ता आहे याच्या माध्यमातून सरकारी योजनांचा काय फायदा होऊ शकतो आपल्या महिलांना?
बिलकुल, मागच्या पंधरा वर्षापासून आम्ही यामध्ये काम करतो. दोन हजार दहा अकरामध्ये सर्वप्रथम आम्ही मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ याच्यामार्फत आम्ही महिलांना आणि त्यांच्या घरच्यांना एक शॉर्ट टर्म लोनचं एक शॉपकीपर लोन आम्ही उपलब्ध करून दिलं होतं. तेच धागा धरून पुढच्या काळामध्ये पण आता आमच्या पक्षातर्फे किंवा या सरकारामार्फत जे तीस कोटीचे निधी होता तो आता एक हजार कोटीपर्यंत गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांना आम्ही जास्त फायनान्स करू आणि जेणेकरून त्यांना चांगले प्रकल्प इथं करता येईल आणि ते त्यानुसार महिला जे सबल होतील आणि त्यांचे घरचे पण जे व्यवसाय वगैरे ते चांगले चालतील, असे आम्ही पुढच्या काळात करणार काम.
आपल्या प्रभागामध्ये महिलांना व वृद्ध लोकांना जेवण केल्यानंतर जे बाहेर निघतात फिरायला त्यापासून थोडंसं असं डचकतात, कारण अनेक ठिकाणी चेन स्नॅचिंग असतील किंवा काही विचित्र प्रकार घडतात, त्यासाठी आपल्या डोक्यात काय नियोजन प्रभागाला घेऊन?
याच्यामध्ये आमचा नियम असा आहे की हा जो प्रभाग जो आहे एकोणचाळीसशे पाच इथं म्हणजे मतदार आहे आणि वस्ती दाट पण आहे, रस्ते अरुंद आहे आणि इथं चेन स्नॅचिंग किंवा चोरी वगैरे हे प्रकरण ते रोखण्यासाठी आम्ही प्रत्येक जागेवर किंवा चौकामध्ये इथं एक दोन दोन रोड पण एक हायवे जातो, असं कॅनलचा रस्ता पण आहे, असे दोन तीन ॲडजस्टंट रोड ते एकमेकांना मिळतात. तर प्रत्येक भागामध्ये आम्ही C C T V cameras वगैरे सुरक्षेसाठी आम्ही उपलब्ध करून देऊ. हे आमच्या मनामध्ये खूप वर्षापासून आहे. आता आमची सत्ता आल्यावर त्याची आम्ही अंमलबजावणी करणार.
तर अनेक वेळेस पाहिले जातं, उमेदवार आहेत प्रत्येक याच्यामध्ये, मग छोटी निवडणूक असेल किंवा मोठी असेल, आश्वासनं दिली जातात, मात्र लोक पुन्हा भेटत नाही. यासाठी नागरिकांसाठी आपले भेटण्याची कशी व्यवस्था असणार?
प्रभागामध्ये माझा स्वतःचं घर आहे आणि त्या लोकांसाठी संपर्क कार्यालय आम्ही इथं सुरू करणार. त्यामध्ये चोवीस तास आमची सेवा इथं राहणार आहे. आपले जे नगरपालिकेमार्फत जे काही कामं होणार आहे, घंटागाडी असो किंवा पाण्याची व्यवस्था असो, लाईटचे प्रॉब्लेम असो, स्वच्छता असो, फवारणी असो आणि बाकीचे जे नियमित कामं जे असतात ते आम्ही संपर्क कार्यालय इथं उघडून ते आम्ही त्यांची सेवा इथं करणार.
जर प्रभागातील नागरिकांनी आपल्याला कौल दिला आणि आपल्याला निवडून दिलं तर आपण जनतेसाठी कोणत्या प्रथम का कार्य आपण सुरू करणार?
सर्वप्रथम मी मला निवडून दिल्यावर मी एज्युकेशन, शिक्षण तसेच मेडिसिनच्या लाईनीमध्ये माझं जास्त जास्त काम राहणार आहे. तसेच आमच्या या भागामध्ये किंवा आमच्या एरियामध्ये पूर्ण इथं कोणचं मोहल्ला क्लिनिक पण नाही. इथं आमचा सर्वप्रथम आमचा हे असणार की मोबाईल डिस्पेन्सरी व्हॅन जी असती ती प्रत्येक भागामध्ये गेली तर लोकांना प्रत्येक आठवड्यामध्ये त्यांना औषधाची व्यवस्था होईल, त्यांची सगळं तपासणी होतील, असा आमचा एक निर्धार आहे आणि पुढच्या काळामध्ये हे आम्ही करणार.
आपण जनतेला जाता जाता काय संदेश देऊ इच्छा?
म्हणजे मलाही संदेश द्यायचा आहे की आमचे महायुतीचे जे नगराध्यक्षासाठी उमेदवार उभे आहेत श्रीनिवास बिहानी साहेब, त्यांची निशाणी कमळ आहे. त्याच्यानंतर आमचे दोन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे दोन उमेदवार उभे आहेत, त्यांची निशाणी घड्याळ आहे. ह्या तिघांना निवडून द्या अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाविकास आघाडीचे उमेदवार मिर्झा साजिद अब्बास यांची निशाणी आहे घड्याळ आणि त्यांनी आज आपल्याला सर्वांना विनंती केली आहे की आपण आमच्या महाविकास आघाडीला निवडून द्यावे. तिन्ही सीट त्यांचे जे आहेत, एक नगराध्यक्ष आणि दोन नगरसेवक यांना आपण मतदान करावं, मतदानाचा हक्क आपण बजावावा असे त्यांनी विनंती केलेली आहे. शेवटी मतदार राजा असतो आणि त्यांनी ठरवायचं आहे कोणाला आपल्या इथं सोबत ठेवायचं की किंवा कोणाला घरी पाठवायचं. तर अशाच कार्यक्रमामध्ये आपण पुन्हा भेटूया, पुन्हा नवीन चेहरे, पुन्हा नवीन लोक, नवीन प्रश्न. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास, आपल्या हक्काचं. नमस्कार.